Samyak News.
नीट 2023 मध्ये महाराष्ट्राचा महाब्रँड IIBचा महानिकाल.
720 पैकी 705 गुण घेणारे तीन विद्यार्थी. फिजिक्समध्ये 6, केमिस्ट्रीमध्ये 2, बायोलॉजीमध्ये 6 विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी गुण.
अभिमान IIB.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Jai Bhim, मी विजय निलंगेकर, सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत करतो.
आयोगामार्फत जे सर्वेक्षण सुरू आहे ते आजपासून आपल्या जिल्ह्यामध्ये सुरू झालं आहे. यामध्ये सगळ्याच कुटुंबांचं, ते सगळ्याच जाती धर्माचे असतील तरीसुद्धा त्यांचं सर्वेक्षण हे होणार आहे. आणि यामध्ये विशेषतः जे अनारक्षित घटक आहेत, ओपन कॅटेगरी, त्यांचं अधिक जास्त प्रश्न, त्यांना साधारण 200हून जास्त प्रश्न हे विचारल्या जाणार आहेत. सकाळी मी सुद्धा वाडी गावामध्ये भेट दिली, त्या ठिकाणी सर्वेक्षणाला चांगल्या प्रकारे सुरुवात झाली होती. प्रगणकांची आपण चांगल्या प्रकारे ट्रेनिंग घेतलेली आहे आणि साधारण पहिल्या दिवशी थोडासा पहिला दिवस असल्यामुळे याला आता गती मिळेल आणि हळूहळू आपण याच्यामध्ये चांगल्या प्रकारे सर्वच कुटुंब कव्हर करू आणि 5 दिवसांमध्ये हा सर्वे चांगल्या प्रकारे संपवू अशी मला खात्री आहे.
तर किती नोंदी आढळल्या आणि किती?
आपल्या जिल्ह्यामध्ये जसं मागेही आपण प्रेस नोट काढली होती राज्य शासनातर्फे, आपण 1728 नोंदी याच्यापूर्वी शोधलेल्या आहेत आणि त्याच्या आधारे आपण या कालावधीमध्ये 354 सर्टिफिकेट इश्यू केलेले आहेत.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.